Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोयत्याचा कहर, अहिल्यानगरात दिवसाढवळ्या हल्ला, यश डहाळेवर जीवघेणा वार, दोघांविरुद्ध गुन्हा. अहिल्यानगरमध्ये गुन्हेगारीचा थरकाप उडवणारा प्रकार समोर आला आहे. भर दिवसा भिंगार येथील पाथर्डी रोडवरील सेलफोन गाईज मोबाईल शॉपीसमोर अवघ्या सोळा वर्षांच्या यश चंद्रकांत डहाळे या तरुणावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. मयूर कुऱ्हाडे आणि ऋतिक हरिहर या दोन तरुणांनी हा थरकापजनक हल्ला केला असून पोलिसांनी त्यांच्या विरोधात गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. ही घटना तेरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली. यश डहाळे यांना ऑनलाईन वादाच्या पार्श्वभूमीवर दुकानाबाहेर बोलावून मयूर कुऱ्हाडे याने थेट लोखंडी कोयत्याने उजव्या कोपरावर वार केला. त्याचवेळी ऋतिक हरिहर याने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. इतक्यावरच न थांबता या दोघांनी यशला जीवे मारण्याची उघड धमकीही दिली. जखमी अवस्थेत यश डहाळे यांना तत्काळ Ahilyanagar सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये मयूर कुऱ्हाडे, ऋतिक हरिहर यांच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच आणि आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. दिवसाढवळ्या कोयत्याचा वापर करून तरुणांवर प्राणघातक हल्ला होत असतानाही अशा गुंडांना रोखण्यात पोलीस यंत्रणा अपयशी ठरत असल्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. अहिल्यानगरमध्ये वाढत चाललेले गुन्हेगारीचे प्रकार, विशेषतः अल्पवयीन तरुणांमध्ये निर्माण होणारी हिंसक प्रवृत्ती ही चिंता करणारी बाब ठरत आहे. पोलीस आणि प्रशासनाने यावर कठोर पावले उचलण्याची गरज आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.